आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. नळदुर्गच्या मुर्टा शिवारात बिबट्याची दहशत, बिबट्या जेरबंद का होत नाही? एका गरीब शेतकऱ्याच्या तब्बल 10 शेळ्यांची नरडी फोडली, वन विभागाचे चक्क दुर्लक्ष. नळदुर्गच्या मुर्टा शिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला असून भल्या सकाळी त्याने तब्बल 10 शेळ्यांचा फडशा पाडला आहे. या भागात वारंवार बिबट्या दिसत असताना त्याला जेरबंद करण्यास वन विभाग असमर्थ ठरला आहे. बिबट्याची दहशत या परिसरात पसरली असून वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपजिल्हाप्रमुख कमलाकर चव्हाण यांनी केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग परिसरात मुर्टा श्री क्षेत्र रामतीर्थ परिसर, कंदुरमळा यासह अनेक भागात बिबट्या दिसल्याचे अनेकजण सांगत आहेत. सध्या या परिसरात बिबट्याची मोठी दहशत पसरली असून बिबट्याने अनेक प्राण्यांचा बळी घेतला आहे. असे असताना देखील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभाग काहीच उपाययोजना करीत नाही. नागरिकांनी बिबट्याला पाहिल्यानंतर वन विभागाला कळवले जाते. यानंतर वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी येऊन भेट देण्याचे नाटक करून परत जातात. वन विभागाने या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. या बिबट्याची दहशत या परिसरात पसरली असून दिनांक 30 मार्च रोजी भल्या सकाळी मुर्टा शिवारातील लक्ष्मण कोळी यांच्या 10 शेळ्यांचा फडशा बिबट्याने पाडला आहे. बिबट्याने एक शेळी सोबत नेली असून इतर शेळ्या व बकऱ्यांना त्यांनी ठार केले. ऐन गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी लक्ष्मण कोळी यांच्यावर हा दुर्दैवी प्रसंग ओढवला आहे. लक्ष्मण कोळी यांच्या 10 शेळ्या बिबट्याने ठार केल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपजिल्हाप्रमुख कमलाकर चव्हाण यांनी याबाबतची माहिती वन विभागाला कळवली असून वन विभागाने तात्काळ या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी कारवाई करावी व लक्ष्मण कोळी यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कमलाकर चव्हाण यांनी केली आहे. दिनांक 29 मार्चच्या रात्री 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास आलियाबाद शिवारात आपलं घर प्रकल्प परिसरात नळदुर्ग येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे यांनी राष्ट्रीय महामार्गालगत वाघ पाहिल्याचे म्हटले आहे. यामुळे नळदुर्ग परिसरात बिबट्या आणि वाघ यांचे वास्तव्य असल्याचे समोर येत आहे. नागणे यांनी अगदी जवळून या वाघाला पाहिले आहे. हा वाघ लहान असल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे या वाघाचा बछडा आहे की काय असा संशय येत असून खरेच हा वाघाचा बछडा असेल तर निश्चितच या भागात मोठी मादी वाघीण असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वन विभागाने याचे गांभीर्य लक्षात घेऊन या परिसरात कॅमेरे लावण्याबरोबरच ज्या ठिकाणी नागरिकांनी वाघ आणि बिबट्या पाहिला असल्याचे म्हटले आहे त्या परिसरात जाऊन पाहणी करून प्राण्यांच्या पायाचे ठसे घ्यावेत, जेणेकरून हा प्राणी नेमका कोणता आहे याची खात्री करावी अशी मागणी होते आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.